श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे सुखी संसारासाठी स्वामी समर्थांचे उपाय व तोडगे. दररोज घरात श्री सूक्त पठण केले असता
श्री स्वामी समर्थ. सुखी संसारासाठी स्वामी समर्थांचे
त्या घरात धनधान्याची कमतरता पडत नाही. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुख, शांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशी कच्चे दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. फक्त शनिवारीच पिंपळ वृक्षाला स्पर्श करून नमस्कार करून दिवा लावावा व धनलाभ होण्यासाठी प्रार्थना करावी. घर परिवारात सुख शांतीसाठी तथा समृद्धीसाठी प्रत्येक दिवशी भाकरीचे पोळीचे चार सहभाग करून एक भाग गाईला, एक भाग काळ्या कुत्र्याला, एक भाग कावळ्याला व एक भाग घराच्या घरच्या वरच्या बाजूस ठेवावा घराच्या वरच्या बाजूस ठेवावा. प्रत्येक दिवशी गरम तव्यावर पोळी भाकरी बनवण्याच्या अगोदर दुधाचा शिडकावा करावा. घरामध्ये रोगाचे प्रमाण कमी होते. ज्या घरात स्त्री स्त्रिया वारंवार आजारी असतात त्या घरासमोर तुळशीचे रोप लावावे व त्याची काळजी घ्यावी. रोग नाहीसा होतात. कर्जमुक्तीसाठी मोठ्या कर्जातून मुक्त होण्यासाठी मंगळवारी शिवमंदिरात जाऊन मुठभर मसूर डाळ वाहून खालील मंत्र म्हणावा. मंत्र ओम तृ ओम ऋणमुक्ती शिवाय नमः या उपायाने कर्जबाधा नाहीशी होते. मंगळवारी गव्हाच्या पिठात थोडा गूळ मिसळून त्याच्या छोट्या गोळ्या तयार करून चाळीस दिवस तलावातील माशांना खाऊ घालाव्या. कर्जमुक्ती लवकर होते. दिवा लावा. दिवा वा समई ज्योतींचे ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते, पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते. रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्य असलेली अलक्ष्मी काढता पाय येईल आणि लक्ष्मी चिरंतर नांदेल. घरातील नवीन केरसुनी आल्यावर तिला हळदी कुंकू लावून पूजा करून वापरावी. तिला पाय लावू नये व ती हसत सहज दिसेल अशी ठेवू नये. दिवे लावल्यावर झाडू मारू नये. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा. त्यावेळेस धूप दाख दाखवावा. संध्याकाळनंतर दिवे लावल्यावर कोणाला पैसे देऊ नये. तसेच राहूंच्या होणारे पैसे तसेच राहूच्या होणारे पैसे देणे घेणे व्यवहार करू नये. श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान एकशे आठ वेळा म्हणावा. कोणाही व्यक्तीने रोज एक हजार जप करावा, धनलाभ होतो. संध्याकाळी घरातून या तीन वस्तू कोणालाही देऊ नका. मीठ, पैसा व झाडू या तीन वस्तू लक्ष्मीकारक आहेत. आपण सायंकाळी लक्ष्मी येण्याची वाट पाहतो, म्हणून तिला घरातून बाहेर जाऊन देऊ नका. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टाच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैशाकडेच जातो हे या शाश्वत आहे. कोणाकडे आपले पैशाचे काम असल्यास खिशातून पाच लवंगा किंवा लसण लसणीच्या सोललेल्या पाकळ्या एका कुडीत बांधून घेऊन जाव्यात. यामुळे पैशाच्या कामातील दुप्पट अडथळे नष्ट होऊन लागले काम होते, आर्थिक लाभ होतो. कुलदैवतांचे वर्षातून एकदा दर्शन, अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी. तुमच्याकडे पैशाचा ओघ असत वाहत राहील. घरात नंदादीप असत सतत दीप तेवत ठेवल्याने अशुभ ऊर्जा घरात राहत नाही. दिवसभरात सतत जास्तीत जास्त वेळा हरिओम हरिओम म्हणत राहिल्यास बी पी कमी होतो. हरिओम म्हणताना ते ऐकण्याचा प्रयत्न करावा, जास्त फायदा होतो. आनंदाचे क्षण नेहमी शांततेत साजरे करा, कारण आपण आनंदात आहोत हे बरेच लोकांना पाहवत नाही. चिंचेला पाहून जसे पाणी सुटते त्यावेळेस आपल्या जिभेची सर्जनशक्ती जागी होते, अगदी तसेच आपले आनंदाचे क्षण आपल्याला साजरे करताना कोणी पाहिले तर त्यांची नजर लागू शकते. जर पाहिले हित हितचिंतक जास्त असतील तर आपल्यावर वाईट नजरेचा परिणाम होत नाही, कारण आपले हितचिंतक नेहमी आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. जे काही खरेदी करायचे असेल ते गाजावाजा न करता खरेदी करा, कारण आपले जे दुश्मन असतात त्यांना ह्या गोष्टी पाहवत नाहीत आणि ते लोक आपल्या आपल्याला शुभ कार्यामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करतात. कोणाशी प्रेम त्या प्रेम त्याला न सांगता करावे. आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबत जीवन जगा, बाकीचे तर फक्त वेळ वाया घालवतात, कारण ही दुनिया एवढी स्वार्थी बनली आहे की स्वतःच्या फायद्यासाठी काहीही करण्यासाठी मागे पुढे पाहत नाही. त्यांचा उद्देश एवढाच असतो की गोड बोलून आपल्याकडून काम करून घेणे. म्हणूनच तुमचे हितचिंतक ओळखा आणि फक्त त्यांच्याबरोबर तुमचा मौल्यवान वेळ खर्च करा.
झालेले नुकसान कोणाला सांगू नका. या जगात खूप कमी लोक असे आहेत त्यांना एखाद्याचे नुकसान झाल्यावर दुःख होतं. मात्र बरेच असे लोक आहेत की नुकसान झाल्यावर त्यांना आनंद होतो. उलट ते लोक लगेचच जखमेवर मीठ लावायला तयार असतात, कारण त्यांना दुसऱ्यांसाठी चांगला विचार करणे तर जमत नाही. घरातील गोष्टी कोणत्याही बाहेरच्या व्यक्तींशी शेअर करू नका. जर तुम्ही ह्या बाहेरच्या सांग बाहेरच्यांना सांगाल तर नंतर तुम्हाला त्याचा पश्चाताप होईल, कारण ते लोक याच गोष्टीची वाट बघत असतात. तुम्हाला माहितीच असेल, रामायणामध्ये बिभीषणामुळेच रावणाचा अंत करणे श्रीरामाला शक्य झाले. त्यामुळे शक्य तेवढ्या घरातील गोष्टी घरातच ठेवा. बाहेरचे लोक या गोष्टींचा फायदा ठेव घेऊ शकतात. लोकांना नेहमी जाणून घ्यायला घ्यायचं असतं की तुम्ही किती कमावता. तुम्ही तुमचा पैसा व संपत्ती कशा ते शक्य तेवढी गोपी गोपनीय ठेवा. ते तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. कारण हल्ली लोक फक्त स्टेटस बघतात आणि त्यांना जाणून घ्यायचं असतं की कोण किती ख पैसे खर्च करून आपले जीवन आनंदात जगत आहे. चार चौघात कोणी अपमान करत असेल तर त्यांचा तीव्र प्रतिकार करा. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या अपमानाचा रडगाणं गात बसाल तर उठसूट कोणीही तुमचा अपमान करेल किंवा मग अपमानाचे सडेतोडे उत्तर देण्यासाठी अपमान करणाऱ्या श व्यक्तीपेक्षा जास्त प्रगती करून दाखवा आणि अपमान करणाऱ्या व्यक्तींचे आपोआपच तोंड बंद होईल. मनात अशा अनेक गोष्टी असतात ज्या जग जाहीर केल्याने आपल्या जीवनात संकटे येतात. बुद्धिमान व्यक्ती तेच विचार करतात जे त्यांचे हिताचे असतात, कारण नेहमीच बुद्धिमान व्यक्ती बोलत असतात, नजरेत नजर मिळवून बोलतात, कारण आपल्या डोक्यातले विचार त्यांना डोळ्यामध्ये वाचायचे असतात. मुळातच अशा व्यक्ती कमी बोलतात, स्वतःबद्दल इतरांना जाणून जाणवू देत नाहीत आणि बुद्धिमान व्यक्ती नेहमीच त्यांच्या विरोधी व्यक्तीबरोबर वाद घालण्यात रस मानत नाहीत. शांत राहणे पसंत करतात. त्यांचा उद्देश ठरलेला असतो, ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. ते त्यांच्या निर्णयावर नेहमी ठाम असतात.